जत्रानिमित्त मित्रांनो किती मस्त असे जे खाद्यपदार्थांचे दुकान आहेत ते आपल्याला इथे पाहायला भेटत आहेत. एकापेक्षा एक असे दुकान आहेत. आणि आता आपण नैताळ्याला आलो आहोत आणि बघू शकता एकापेक्षा एक असे सुंदर सुंदर बाहुले आपल्याला इथे पाहायला भेटत आहेत. याच मित्रांनो श्री म्हसोबा महाराज देवस्थान याच मंदिराची जत्रा आहे. आकाश पाळणा बैलजोडीसाठी बघा कशा प्रकारे मस्त मस्त अशा इथे सजवण्याच्या गोष्टी. अशा प्रकारे आपण आलो आहोत.
हा
कोणतं काय मामा आहे?
साखोरी
हे जुनं मंदिर पण
साखोरी
सायखेडा कांदा मार्केट बघू शकता.
ते नाव
हम्म दाखवलं नाव ते मागवलं. कृषी उत्पन्न बाजार समिती सायखेडा पिंपळगाव, हा तालुका निफाड आणि जिल्हा नाशिक. एक गंगा गोदावरी संगम ना?
गोदावरी. नाही नाही, संगम नाही, संगम नाही, गोदावरी गंगा.
संगम नाही, हे गोदावरी रिव्हर. आणि इथेच पुढे मित्रांनो संगम सुद्धा आहे. बघू शकता कशा प्रकारे पाण्यावरती गवत आले. पानवेल हे विटा बनवण्याचा कारखाना.
निफाड आहे ना?
अशा प्रकारे आता आपण निफाडला आलोय.
तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपण नैताळ्याला येऊन पोचलोय आणि बघू शकता इथूनच ही जत्राची जे स्टार्ट झाली आहे आणि खूप वेगवेगळ्या दुकानं तुम्हाला इथे पाहायला भेटतील. या जत्राचं वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, ही शेतकरी जत्रा. इथे शेतकऱ्याला लागणारी शेतीसाठी जे काही अवजार आहे ते सुद्धा या जत्रेमध्ये असतात, जे की तुम्हाला कोणत्या दुसऱ्या जत्रेमध्ये पाहायला भेटणार नाही. तसंच त्याच्या ज्या बैलजोडीला लागणारी सजावटीचं सामान आहे ते सुद्धा इथे भेटतं. त्यामुळे ही शेतकरी जत्रा सुद्धा आपण या जत्रेला बोलू शकतो. बाहुली मन काही नैताळे. तर आता आपण नैताळ्याला आलो आहोत आणि बघू शकता एकापेक्षा एक असे सुंदर सुंदर बाहुले आपल्याला इथे पाहायला भेटत आहेत. आता नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा नवीन एका आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज मित्रांनो आपण आलो आहे नैताळे येथे, सत्तर ऐंशी किलोमीटर असेल तिथे आलोय आणि इथे खूप मोठी जत्रा असते दरवर्षी आणि आज त्या जत्राच्याच निमित्ताने आपण इकडे आलोय. तर संपूर्ण माहिती आता बघणार आहेत, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला सुरू करूया. जत्रा निमित्त मित्रांनो किती मस्त असे जे खाद्यपदार्थांचे दुकान आहेत ते आपल्याला इथे पाहायला भेटत आहेत. एकापेक्षा एक असे दुकान आहेत आणि जय श्रीराम. तर मित्रांनो आपण फक्त काही जत्रात फिरण्यासाठीच नाही आलोय, तर आपण आलोय शेतीसाठी आपल्याला काही सामान लागतंय, अवजारं लागत आहेत ते घेण्यासाठी. तर बघूया जर भेटले आणि जर चांगल्या दरात भेटले तर घेऊया देखील. आता तेच शोधतोय आम्ही. बघू शकता हे कुत्र्याच्या गळ्यात घालायला बेल्ट आहे, जेणेकरून कुत्र्याला काही होऊ नये. म्हणजे जे दुसरे वाघ म्हणा किंवा काही ते जनावर कुत्र्याला त्या गळ्यापासूनच पकडतो वाघ, त्याच्यामुळे हे त्यांच्या पाळीव कुत्र्याला घालण्यासाठी. या जाळण्या बेण्या बघा
घेतले म्हणून मागं जत्रा आलतो, जत्रा चालू आहे.
आणि हे सर्व शेती लागणारे अवजारं आणि हे आपले जे माप आहेत मोजण्यासाठी ते बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो गावच्या जत्रेमध्ये कशा प्रकारे वेगवेगळ्या खेळणे आणि मी एक वैशिष्ट्य बघू शकता गावच्या जत्रेचं की इथे शेतकऱ्याला जे शेतीसाठी सामान लागतं ते सामान सुद्धा तुम्हाला इथे बघायला भेटेल. याच मित्रांनो श्री म्हसोबा महाराज देवस्थान याच मंदिराची जत्रा आहे, है ना.
पंधरा दिवस चालतो.
आणि या जत्रेचं वैशिष्ट्य असं आहे की खूप ठिकाणी जत्रा ही आठवडा दोन दिवसाची अशी असते, पण ही जी जत्रा आहे ती कमीत कमी मित्रांनो पंधरा दिवसांची असते.
आणि तुम्ही या जत्रेला शेतकरी जत्रा म्हणून देखील संबोधू शकता. आणि तो बघा आकाश पाळणा आणि पाळणे सुद्धा आहेत बघा.
अरे जाणार.
तर बघा, अरे शंकराचे पिंड, सर्व काही गोष्टी तुम्हाला इथे पाहायला भेटतील. पार्किंग आणि हे आकाश पाळणे. बसायचं का आकाश पाळण्यात? आपण रात्री यायला पाहिजे होतं. आणि खेळण्या बघा, ट्रॅक्टर
येतोय पाय.
बघू शकता, हे ट्रॅक्टर, ट्रक सर्व काही गोष्टी इथे. शेतकऱ्याचा जोडीदार म्हणजे आपले सर्जा राजा बैल जोडीसाठी बघा कशा प्रकारे मस्त मस्त अशा इथे सजवण्याच्या गोष्टी आहेत, बघू शकता. आणि त्या गळ्यातल्या घंट्या सर्व काही गोष्टी तुम्हाला इथे पाहायला भेटतील. घंट्या बिंट्या, हे दहीवडे, भेळ बघू शकता. एकापेक्षा एक असे हातात घालण्याचे, खेळण्याचे. तर मित्रांनो खूपच मोठी जत्रा आहे आणि सगळी मेन रोडलाच जास्त करून भरेल आहे. आणि आता आपलं काही जास्त काम नव्हतं म्हणून आपण काय मेन याच्यात गेलो नाही. आणि येऊन दुपारच्या टायमात मित्रांनो जत्रेचं काय एवढं हे नसतं, त्याच्यामुळे जास्त क्राऊड पण नव्हता.
संध्याकाळी खूप आहे.
पण जर संध्याकाळी आलो तर खरंच खूपच मोठी जत्रा आहे आणि बघण्यासारखी आहे. आणि खूप म्हणजे खूप शॉप्स आहेत. फक्त थोडं खाण्यापिण्याचं जरा एवढं खास नाही वाटलं सांग. हे झालं, हे खूप मस्त आहे, जाऊ शकता तुम्ही पण. मस्त आहे, वन टाइम विजिट जत्रा आहे, हे खूप मस्त आहे. आणि आता पुन्हा निघालो आपण आपल्या रिटर्नच्या प्रवासाला. आता आपण पुन्हा एकदा सायखेड्याला येऊन पोहोचलोय आणि मस्त पैकी आता एक थंडगार असा रस पिऊया. मामा पण घेतलाय मी आता हम्म रस पिऊया आणि पुन्हा निघूया आपल्या पुढच्या प्रवासासाठी.
याच्यात बघ का टाकेले.
आणि मस्त एक नंबर ऊस लागतोय. पल्सरसाठी आता पल्सर वन फिफ्टीसाठी आता आपण लाईट बघायला आलोय. त्यामुळे कोणती लाईट लावता आली तर एकापेक्षा एक लाईट्स आहेत, बघू शकता. हे इंडिकेटर.